उभी वाजंत्री पूजन करुनी.
हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तुळशी विवाह आणि नैवेद्यासाठी मी बनवते पुरणपोळी. इथे पुरणपोळीसाठी डाळ शिजते आणि हा जो भात आहे तो मी आत्ताच साडेतीन वाजता बनवलेला होता. हा भात दुपारसाठी आणि संध्याकाळसाठी मी एकदम बनवला आणि हा जो आहे ना जेवायच्या अगोदर नैवेद्यासाठी थोडासा साईडला काढून ठेवला होता. आणि ही बघा भांडी आत्ता घासले आहेत. तुम्हाला तर माहिती आहे मला संडेला सुट्टी नसते, हाफडे असतो आणि मी दोन वाजता आले आणि त्याच्यानंतर बाकीचं काम आवरलं. आणि ही काल मी आवळा कँडी बनवलेली आहे. कालपासून ऊनच पडलं नव्हतं, आज थोडंसं पडलंय म्हणून इथे सुकवाय ठेवले. बाहेर गॅलरीमध्ये ठेवली की मग कबूतर येत असतात म्हणून तिला आतच ठेवली. आणि मी आत्ता कामावरून येताना हे तुळशीच्या पूजेसाठी साहित्य घेऊन आले. आज आहे भागवत एकादशी आणि आजपासून तुळशीच्या लग्नाला सुरुवात झाली. आमच्या सातारा कराड भागामध्ये एकादशी दिवशीच तुळशीचं लग्न लावतात. इकडे पुण्यामध्ये एकादशी ते पौर्णिमेपर्यंत तुळशीचं लग्न लावतात. आता पुरण वाटून पीठ मळून फरशी पुसून झाले आणि आता करते तुळशीतल्या कुंडीतली साफसफाई. कुंडीतील सफाई म्हणजे अगरबत्तीच्या काड्या आणि कुंडी चांगली स्वच्छ धुवून घेईन. हे जे तुळशीमध्ये गवतासारखं दिसतंय ना, ती लिलीची झाडं आहेत. त्या लिलीच्या झाडाच्या ब्या झडलेल्या होत्या आणि त्याची एवढी झाडं उगवलेली आहेत. याला जर फुलं आली ना खूप छान दिसतं, पावसाळ्यामध्ये खूप ह्याला फुलं येतात. आता नंतर काय करेन, ही जी लिलीची झाडं आहेत ती याच कुंडीमध्ये ठेवेन आणि तुळस दुसऱ्या कुंडीमध्ये लावेन. थोड्या वेळापूर्वी ऊन पडलेलं होतं आणि आता लगेच पावसाचं वातावरण झालं. तुळशीची कुंडी क्लीन केल्यानंतर गॅलरीसुद्धा धुवून घेईन. फक्त पाऊस नाही पडायला पाहिजे, नाहीतर परत मला गॅलरी धुवावी लागेल. कुंडीवरती जे पांढरे पांढरे टिपके दिसतात ना, ते मी गेल्या वर्षी दिलेले होते चुन्याचे टिपके, ते काय आता निघतच नाही आहेत. तिला जराशी चांगली घासावी लागेल, त्याच्यानंतर मग ते निघतील. आता कुंडी क्लीन करून झाली आणि आता मी देते चुन्याचे टिपके आणि याच्यावरती आता स्वस्तिक काढून घेईन मी. आम्ही लहान असताना आमच्या गावाकडे आम्ही अशीच तुळस सजवायचो. तर असो, माझं आता बरंचसं काम अजून बाकी आहे आणि सात वाजेपर्यंत मला सगळं उरकून सात वाजता तुळशीचं लग्न लावायचं आहे.
पण मला माहिती आहे सात वाजेपर्यंत काय होणार नाही, कारण अजून रांगोळी काढणं आहे, त्याच्यानंतर स्वयंपाक करणं आहे, म्हणजे पुरणपोळी लाटायची आहे, आमटी करायची आहे, बरंचसं काम अजून बाकी आहे. दिवे म्हणजे पणते मी स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये फक्त आता वाती आणि तेल घालणं बाकी आहे, ते सुद्धा करून ठेवेन. म्हणजे पूजेची सगळी तयारी करून ठेवेन आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करेन, नैवेद्य काढेन आणि मग तुळशीचं लग्न लावू. यावर्षी ठरवलं की तुळशीला साडी नेसवेन. बघू आता ट्राय करेन की मला जमते का साडी नेसवायला. आणि तुळशीला साडी नेसवायचं म्हटलं की थोडासा वेळ पण लागेल, तेवढा वेळ भेटला की मी नक्की साडी नेसवण्याचा प्रयत्न करेन. तर हे बघा मगाशी पुरण वाटून झालं होतं आणि ही आता कटाची आमटी फोडणीला टाकले आणि इथे आता मी तळून तळून घेणार आहे, म्हणजे कुरडई पापड. आणि आता सात वाजलेले आहेत आणि मी नैवेद्यासाठी आता ह्या पहिल्यांदा छोट्या छोट्या पुरणाच्या पोळ्या बनवून घेते. याच्यानंतर नैवेद्य काढेन आणि तुळशीचं लग्न करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर उरलेला मी स्वयंपाक करेन. तर आत्ता वाजलेत आठ आणि बघा अशी मी तुळस सजवलेली आहे. तुम्हाला म्हटलं होतं की सात वाजताच तुळशीचं लग्न लावेन, पण काय जमलंच नाही, उशीर झाला.
ऐक जरा जान कलिके सारी तुम्ही तिला नका, प्रथम तिला पाखरां वस्ती शांती सुखाचे सजने ज्यांचे कुटुंब लहान नांदावे आता तुम्ही उभयता, व्हावे तुम्ही सावधान. शुभ लग्न सावधान.
बघा, लग्नाला भरपूर वराडी आले आहेत. इथे कुणाला सांगायची गरज नसते, नुसतं म्हटलं की आज तुळशीचं लग्न लावायचं आहे तर मग सगळे येतात. दुपारी वाटलं होतं आज पाऊस पडेल, पण नशीब पडला नाही पाऊस. इथे मी साऊंड म्यूट केला आहे कारण दोन मंगल अष्टका या मोबाईलवरती लावलेल्या होत्या, त्याच्यामुळे आवाज पूर्ण कमी केला आहे. याच्या पुढची मंगलाष्टका काकांनी म्हटलेली आहे, ती तुम्हाला ऐकाय भेटेल. तर हा वंशू, प्रियांका, त्याच्यानंतर गौरी, गौरीचे पप्पा, हे बघा सगळे आले आहेत तुळशीचं लग्न लावायला. वंशूने तर प्रियांकाला बाहेर ओढून आणलं.
सोनिया वागरा पुर्या मधुपूजन करुणी वरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहु गलबलान करणे व्हावे तुम्ही सावधान. शुभ लग्न सावधान.
घरी गेला का ते कार्टून बघत बसणार, नाहीतर जेवाय दे म्हणणार. काय करायचं? पाया पड, जा. देवाच्या पाया पड.
जा पाया पडा जावा.
पाया पड, पाया पड, पाय पड, पाय पड.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आत्ता आपण इथेच भेटू, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.